अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी प- प्रवीण दुधाट, अ, Sunedge Care private कंपनीकडून आलेलो आहे. तर आपण आज संगमनेर या ठिकाणी एक युनिक रिझल्ट घेतलेला आहे आणि तो त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ आपण की त्यांना काय रिझल्ट आलेला आहे. नमस्कार मॅडम, अ, नाव काय तुमचं?
नमस्कार सर, सविता राजेंद्र गुळवे.
तुम्हाला काय त्रास होता?
सर, मला Corona झाला होता. Corona झाल्यापासून मला कंटिन्यू टेम्परेचर राहत होतं.
बरं.
गेले दोन ते तीन वर्षापासून म्हणजे कंटिन्यू टेम्परेचर. त्यांनी मला मसल पेन पण झाला, Migraine झाला आणि कंटिन्यू पोटात दुखायचं. दोन ते तीन वेळा सोनोग्राफी केली तर मला मॅडमनी सांगितलं का पिशवीला सूज आली, ऑपरेशन करा.
बरं.
आणि तुम्ही हे जे प्रोडक्ट दिले मला.
तुम्ही काय काय प्रोडक्ट यूज केले त्याच्यामध्ये?
सर, मी Acaisona घेतलं, नंतर Medolite घेतलं, Nari priya घेतलं, aloe vera juice आणि दोन ते तीन टॅबलेट होत्या, नशा ऑइल वगैरे तुम्ही दिलं ते ते मी यूज केलं. तर आठ दहा दिवसात मला नाही का झोप यायला लागली.
बरं.
म्हणजे माझं टेम्परेचर कमी कमी झालं, मग मला झोप यायला लागली. नंतर माझा मसल पेन पण बरा वाटला मला जरा आणि Migraine ला पण जरा बरं वाटलं.
येस.
दीड दोन महिन्यामध्ये मला पोटाचा जो त्रास होता तो पण एकदम छान वाटलं. तर मी एक आणि मग दोन तीन महिन्यामध्ये माझं सात ते आठ किलो वजन पण कमी झालं.
येस.
एक चार पाच महिने मी प्रोडक्ट यूज केले, छान असा रिझल्ट भेटला. आणि आज सर एक वर्ष झालं मी दवाखान्याची पायरी पण चढलेली नाही.
मॅडम, हे मेडिसिन सगळं तुम्ही सुरुवातीला घेत होता का?
मॅडम, हे मला दररोज घ्यावं लागत होतं आणि हे जे आहे ना हे मला चार ते पाच वेळा दिवसातून घ्यावं लागायचं. अगदी पन्नास बाटल्या मी घेतल्या होत्या याच्या.
बरं. बाकीच्यांना काय अ, सांगू शकता मग काय केलं पाहिजे आपण?
माझं बाकीच्यांना एकच सांगणं आहे की जे मला त्रास होता आणि ह्यांनी जर मला एवढं बरं वाटलंय तर नक्कीच सर्वांना याचा रिझल्ट भेटणार आहे. जे कोणी आजारी असेल किंवा नसेल त्यांनी हे प्रोडक्ट घेतलंच पाहिजे.
Thank you madam.
Yes, okay, thank you.